मित्रांनो, सार्वजनिक ठिकाणचा कचरा आणि अस्वच्छ परिसर ही आपल्या देशातील एक खूप मोठी समस्या बनलेली आहे. लोक आपले घर तर स्वच्छ ठेवतात, पण घरातील सगळा कचरा अशा सार्वजनिक ठिकाणी किंवा नैसर्गिक साधनांच्या जवळ टाकतात, जसे नद्या आणि नाले. यामुळे आपल्या नैसर्गिक साधनसंपत्तीचे खूप मोठ्या प्रमाणात प्रदूषण होत आहे. आपण आपले सांडपाणी तर कोणतीही प्रक्रिया न करता नैसर्गिक साधनांमध्ये तर सोडतोच, पण आपल्या घरातील कचरा तसेच बाहेर काहीतरी खरेदी केल्यावर त्यापासून निर्माण होणारा कचरा थेट रस्त्यांवर किंवा सार्वजनिक ठिकाणी तसाच फेकून देतो. या अशा कचऱ्यामुळे आपल्या देशाची प्रतिमा आंतरराष्ट्रीय स्तरावर खूप खराब होत आहे. भारत म्हणजे एक घाणेरडा देश अशी आपल्या देशाची प्रतिमा होत चाललेली आहे. परदेशातून येणारे पर्यटक आपल्या देशातील सार्वजनिक ठिकाणी पसरलेल्या कचऱ्याचे फोटोज आणि व्हिडिओज काढतात आणि सोशल मीडियावर अपलोड करतात. त्यामुळे आपल्या देशाची प्रतिमा आणखीन खराब होत चाललेली आहे. आपल्या देशात बरीच चांगली आणि सुंदर अशी ठिकाणे असली तरीही त्या ठिकाणांच्या परिसरातच आपल्याला असा कचरा आणि घाणेरडा परिसर दिसतो, ज्याचे फोटोज आणि व्हिडिओज सोशल मीडियावर viral होतात आणि आपल्या देशाची प्रतिमा खराब होते. मित्रांनो, आपल्याला ही परिस्थिती बदलली पाहिजे. सार्वजनिक ठिकाणी कचरा न फेकता त्यासाठी डस्टबिनचा किंवा ट्रॉलीचा वापर केला पाहिजे. प्लास्टिक, ग्लास, रॅपर्स, पिशव्या रस्त्यावर किंवा सार्वजनिक ठिकाणी न फेकता त्या डस्टबिनमध्ये टाकल्या पाहिजेत. जर जवळ कुठे डस्टबिन नसेल तर त्या आपल्या खिशात किंवा बॅगमध्ये ठेवल्या पाहिजेत आणि नंतर डस्टबिनमध्ये टाकल्या पाहिजेत. प्रशासनाकडे पुरेसा डस्टबिन आणि कचऱ्यासाठी ट्रॉलीची मागणी केली पाहिजे. दुसरी गोष्ट म्हणजे रस्त्यावर आणि सार्वजनिक ठिकाणी गुटखा, पान किंवा तंबाखू यांसारखे पदार्थ खाऊन थुंकणे. बऱ्याच लोकांना आपण कुठे थुंकले पाहिजे आणि कुठे थुंकले नाही पाहिजे याची जराशीही समज नसते. रस्त्यांवर आणि सार्वजनिक ठिकाणी थुंकून ते आपल्या असभ्यतेचा पुरावा देत असतात. यामुळे इतरांना त्रास होतोय, त्यांच्या अंगावर आपल्या थुंकीतून उडणारा फवारा उडतोय किंवा त्यातून संसर्गजन्य रोग पसरू शकतात याची त्यांना जराही जाणीव नसते.
आणि पर्वाही नसते. त्यामुळे बहुतांश सार्वजनिक ठिकाणे खूप घाणेरडी आणि ओंगळवाणी बनलेली आहेत. मित्रांनो, लोकांनी स्वतः पुढाकार घेऊन आणि लोकजागृती करून ही परिस्थिती बदलली पाहिजे. आपण स्वतः अशी घाणेरडी आणि असभ्य कृत्य केली नाही पाहिजेत, तसेच जे करतायत त्यांनाही समज दिली पाहिजे. त्यांच्यामुळेच आपल्या देशाची प्रतिमा आंतरराष्ट्रीय स्तरावर बिघडत चालली आहे याची त्यांना जाणीव करून दिली पाहिजे. मित्रांनो, आपल्याला एक स्वच्छ आणि सुंदर भारताची निर्मिती करायची आहे, जिथे राहायला आणि भेट द्यायला सर्वांनाच आवडेल. तर मित्रांनो, चला लागूया कामाला. मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट्समध्ये सांगा. तसेच व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, तसेच चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.